आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पंचायत समिती सदस्य ललिता देसले यांनी विंचूरला बजावला मतदानाचा हक्क. धुळे तालुक्यातील विंचूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मतदानाचा हक्क बजविताना सामाजिक कार्यकर्ते बाबाजी देसले, पंचायत समिती सदस्य ललिता देसले, गायत्री देसले, भाऊसाहेब देसले, प्रकाश देसले, बाळासाहेब देसले, भैया पगारे, संजय देसले, मधुकर पाटील आदींनी मतदानाचा हक्क बजावलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
रोजी आमच्या विंचूर गावामध्ये लोकसभा मतदारसंघात 50-55% मतदान माझ्या तरुण मित्रमंडळ व महिला व ज्येष्ठ नागरिक सर्वांनी मतदान केले. मी गावकऱ्यांचा त्याबद्दल आभारी आहे. ओके.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.